जर 30 जून 2026च्या आत जर कर्जमुक्ती जर झाली नाही, सरकारला सळो की पळो केल्याशिवाय राहणार नाही. त्यांची माफी मागतोय. खरं तर सरकारनं पुढाकार घ्यायला पाहिजे होता, आंदोलन करायची वेळच येऊ द्यायला नाही पाहिजे होती. ही सरकारनं जबाबदारी हात वरती केली म्हणून ही अवस्था आली.
बच्चू कडू जी, किस तरीके से देख रहे पूरे आंदोलन को? मुख्यमंत्री से बातचीत हुई आपकी, अभी क्या आंदोलन?
देखो, 2.5 घंटे बातचीत हुई, बहुत खड़ाजंगी हुई. तारीख देने को सरकार तैयार नहीं थी और तारीख नहीं मिलती तो हम बिल्कुल तैयार थे. हम पूरे ताकत से लड़ने को तैयार थे. तारीख मिल गई है. जो सरकार पहले हमने कर्ज माफी का बोला ही नहीं, ये बोलने वाली सरकार को तारीख खींच के लाया हमने और ताकत से लाया है. कर्ज माफी की घोषणा की है सरकार ने, ये सबसे बड़ी उपलब्धि है. अगर ना आंदोलन ना होता तो क्या ये नहीं होता.
भाऊ, याचं
आज
एक मिनट यार, अरे सर, अरे सर ये कंप्लीट कर लीजिए पहले, ये अपना हिंदी वाला
भाऊ, याचं क्रेडिट कोणाला देता? शेतकऱ्यांचं हे कर्जमाफीची तारीख आली, बच्चू भाऊ, कर्जमाफीची
पहिले
कंप्लीट कीजिए.
तारीख आली, याचं क्रेडिट तुम्ही कोणाला देता? ज्यांनी आत्महत्या केली आतापर्यंत त्यांना देणार की कोणाला देणार?
शेतकरी बांधवांना देणार, सरकारला देऊ, आमच्या नेत्यांना देऊ. हे जर कदाचित आले नसते आमचे सर्व नेते मंडळी, तर हे मूठ बांधल्या नाही गेले असते. त्या सगळ्यांच्यामुळे हे शक्य झालं. खरं तर हे जर आले नसते तर एकटा बच्चू कडू पाहिजे त्या ताकदीनं लढू शकलं नसतं. हे कार्यकर्त्याचं क्रेडिट आहे, जो बिचारा अजूनही नजरेसमोर नाही, राब राब राबलाय. 8 महिन्यापासून लढतोय आम्ही. पायाले भिंगरे 150 सभा म्हणजे 200 दिवस जागरण आहे आमचं. 4 वाजता नंतर 4 वाजेपर्यंतच्या आत कधी झोपलो नाही आम्ही. अन्नत्याग आंदोलन झालं, पदयात्रा झाली, रायगडचं उपोषण झालं, सातत्यानं चालू आहे. आणि एवढं सगळं करून सुद्धा काही लोक अशा प्रकारच्या टवळक्या करत असेल तर माफ करा. आंदोलन पुढच्या वेळेला करावं का नाही करावं या मानसिकतेत येऊन करतोय माणूस.
बच्चूभाऊ, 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 कर्जमुक्तीची तारीख निश्चित झाली.
तर कुठे तुम्ही जे अतुल कुटे जे आमदार आहे भाजपचे, त्यांनी टीका केलेली आहे की 72 एकर जागेमध्ये तुमचा महाल आहे, तुम्ही
इतर ज्या काही मागण्या होत्या त्या संदर्भात तातडीने
हे मला वाटतंय तेरवीत लग्नाचं आमंत्रण देत नसते, त्याच्यानं हा विषय आजचा विषय इतका चांगला आहे. पुन्हा एबीपी माझा नको त्या विषय तर काढण्यासारखं. तुमचं अधिक नाव पहिलेच बदनाम आहे, आता ते कशाला बदनाम करताय?
बच्चूभाऊ, कर्जमुक्तीची तारीख निश्चित झाली.
बैठकीच्या वेळी सरकारने असं म्हटलं का की
इतर ज्या मागण्या
एबीपी माझा नेहमी बीजेपी माझाचाच प्रश्न आणतोय.
होत्या त्या संदर्भात तातडीने निर्णय इतर ज्या कर्जमुक्ती तारीख निश्चित झाली, इतर ज्या काही मागण्या होत्या त्या संदर्भात तातडीने निर्णय घेण्याचे काही चर्चा झाली का?
हा, आता 8 दिवसात लगेच एक बैठक लागणार, त्याच्यावर निर्णय होईल. कसं आम्ही जिवंत आहे हो. माझ्या आयुष्यात 3500 आंदोलन आहे, 350 गुन्हे दाखल आहे बच्चू कडूवर. आंदोलन करायला काय माणूस मेला काय? जिवंत आहे ना आम्ही. मला समजत नाही का तुम्ही आता काय थांबणार आहे का, हे होणार आहे का, असं कसं काय? हम जिंदा है ना अभी.
भाऊ, कर्जमाफी पिकं खरेदी केंद्र लवकर.
भाऊ, एक प्रश्न असा आहे, 30,000 कोटी रुपयापेक्षा जास्त पैसे लागतील, कारण की एनपीए जे झालं आहे 30,000 कोटी रुपयापेक्षा जास्त आहे. त्यातले श्रीमंत शेतकरी काढले तरी 15-20 हजार कोटी रुपये लागतील. सरकारला लोन घ्यावं लागेल. काय चर्चा झाली बैठकीमध्ये? खरेदी कुठून आणणार आहे?
माझं काय मत आहे, त्यांनी आर्थिक कारण सांगितलंच, आर्थिक कमजोरी आहेच. म्हणजे वामनराव चटप साहेबांच्या भाषेत जर सांगितलं तर जर खाले पैसे नाही आहे सरकारकडे, हे त्यांचं नेहमीचं वाक्य असतं.
त्यांनी असं म्हटलं की आणखी कर्ज घेऊ शकत नाही.
त्याच्यानं अशा सगळ्या व्यवस्थित हमारा जो दणका रहा है, आमच्या जे दणका राहिला कर्जमाफी करावंच लागेल. जर 30 जून 2026च्या आत जर कर्जमुक्ती जर झाली नाही, सरकारला सळो की पळो केल्याशिवाय राहणार नाही. जहाँ जहाँ खड़ी रहेंगी सरकार, वाह वाह धोएंगे हम उसको.
पैसे कुठून आणणार सरकार? काय सांगितलं?
ते आणा, ते काही करा, तुम्ही डाका मारा, काही करा,
सरकारने असं म्हटलं की सध्याची परिस्थिती आणखी कर्ज घेऊ शकत नाही, त्यांची लिमिट संपली आहे.
तुम्ही त्याचा विचार करू नका. तुम्ही सरकारच्या वतीनं बोलल्यासारखे बोलताय.
Bachchu Kadu जी, 2-3 सवाल हिंदी में
मला
मी परवानगी असेल तर एक मिनिट
बताएं कि
हा तुम्ही ते द्या.
त्याचं उत्तर देतो.
एक सर,
हो साहेब, सरकार सर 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 सर
ये बताएं कि क्या कुछ मापदंड एक।
तर एक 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 वा.
सर एक मिनिट क्लीन कर देता हूं मैं. सरकार नावाची यंत्रणा प्रिऑरिटी किंवा क्रम बदलून याचे पैसे त्यावर वळवू शकतात, ही प्रक्रिया आहे.